फिटनेस का डोस आधा घंटा रोज, जो फिट है वो हिट है. फिट इंडिया भारत सरकार क्रीडा विभागाच्या निर्देशानुसार ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दल आयोजित शहापूर पोलीस ठाणे अंतर्गत शिवाजीराव जोंधळे इन्स्टिट्यूट आसनगाव यांच्या सहकार्याने फिट इंडिया सायक्लोथॉन 2025 कार्यक्रमाचे आयोजन जोंधळे कॉलेज आसनगाव येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, जोंधळे लॉ कॉलेजच्या प्रिन्सिपल डॉक्टर पौर्णिमा सुर्वे यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेत विजयी विद्यार्थ्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र तसेच सर्व सहभागींना प्रशस्तीपत्र देण्यात आले. यासोबतच अंमली पदार्थ विरोधी रॅली काढून जनजागृती करण्यात आली. यामध्ये शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार, त्यांचे कुटुंबीय, बँड पथक तसेच गवी खाडे विद्यालयाचे विद्यार्थी, जोंधळे कॉलेजचे विद्यार्थी, प्राध्यापक, पोलीस पाटील, जीवरक्षक दल यांनी सहभाग घेतला होता.
ठाणे जिल्हा ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने तसेच जोंधळे कॉलेज लॉ कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानाने फिट इंडिया या सायक्लोथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी एकदम उत्स्फूर्त सहभाग दर्शवलेला आहे. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद आणि सगळ्यांना फिट राहण्याबाबत याबाबत संदेश आपल्याला पोहोचवण्यात आलेला आहे.
ठाणे रुरल पोलिसांकडनं जी अपॉर्च्युनिटी आम्हाला जोंधळे Institutes of Pharmacy, Engineering, Law आणि पॉलिटेक्निक ह्यांना जी आम्हाला संधी मिळाली आहे, ती खूप उत्तम संधी मिळाली. ह्याच्यातून आम्हाला एक मेसेज पोचवायचा आहे की रोजच्या काळामध्ये आपण आपल्या हेल्थकडे लक्ष देणं विसरून जातो, तर हेल्थ is wealth हा संदेश आज आम्ही ग्रामीण पोलिसांच्या तर्फे त्यांच्या संयुक्त कोलॅबरेशनमध्ये आम्हाला हा संदेश देता आला. पण किती सक्सेसफुल आहोत ह्याच्यामध्ये नाही आहे, पण दुसऱ्याला मदत करून त्याला आपण किती वर आणू शकतो आणि त्याची कशी प्रगती घडू शकतो, हे आमच्या शिवाजीराव जोंधळे सरांनी, जे आमचे फाउंडर प्रेसिडेंट होते, त्यांनी सांगितलेलं आणि त्यांचाच वारसा वर्षा शिवाजीराव जोंधळे मॅडम जे आहेत आमच्या प्रेसिडेंट मॅडम, त्यांच्या सुपरविजनच्या अंडर आम्ही हे पुढे नेत आहोत. शिक्षण निवडा, व्यसन सोडा, संस्कार जोडा. व्यसन सोडा, संस्कार जोडा. आरोग्य हेच खरं धन आहे. नशा सोडा, जीवन वाचवा.
नशा सोडा, जीवन वाचवा.
व्यसन नाही, संस्कार हवे.
व्यसन नाही, संस्कार हवे.
व्यसन नाही, विजय हवा.
व्यसन नाही, विजय हवा.
व्यसन नाही, विजय हवा.
व्यसन नाही, विजय हवा.
व्यसनमुक्त जीवन, आनंदी जीवन.